नमस्कार, ASHA CHI RASOI मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बाजारातल्यासारखं सँडविच कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊयात. सर्वात पहिलं तर आपल्याला लागणार आहे हा चाट मसाला. चाट मसाल्याशिवाय स-, सँडविच अपूर्ण असतं. तर आता ते इथे बघून घेऊया. इथे काकडी घेतली मी, असे एवढे एवढे पीसेस केलेत, एकदम बारीक पण नाही. एक टोमॅटो बा-, असा कापून घेतला आहे गोल गोल आकारात. आणि हे रिंग्स कांद्याच्या अशा रिंग करायच्यात आपल्याला. एक कांदा येतो, एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून त्याला असे सेम असेच गोल पीस करून घेतलेत. ही हिरवी चटणी बनवली आहे. तर ह्या हिरव्या चटणीमध्ये कोथिंबीर जास्त प्रमाणात घ्यायची, त्याच्यामध्ये जेवढं तिखट म्हणजे पाच ते सहा मिरच्या, थोडासा चाट मसाला, मीठ थोडंसं आणि लसणीच्या चार पाच पाकळ्या हे वाटून घ्यायचे पाणी टाकून. ब्रेड लागणार आहेत आपल्याला आणि बटर. तर सर्वात आधी आपल्याला ब्रेड घ्यायचे. तर ब्रेडला आपण चटणी लावून घेणार आहोत. ही चटणी अशी जास्त एकदम पण नाही लावायची, नाही तर मग ब्रेड ओला होतो. अशी थोडी थोडी करून सगळीकडे पसरून घ्यायची. अशी दोन्ही साईडला जे आपण दोन ब्रेड वापरणार आहे सँडविचला, दोन्ही साईडला लावून म्हणजे आतली साईडने आपल्याला लावून घ्यायची. चटणी लावून झाल्याच्या नंतर आता आपण जो बटाटा उकडून घेतलेला होता ना, ह्या एकाच बाजूला हे सगळं सामान आता आपण जे घेतलं आहे ना साहित्य ते ठेवायचं. आता हे दोन बटाट्याचे काप घेतलेत, त्याच्यावरती जो चाट मसाला आपण घेतला आहे तो थोडासा स्प्रिंकल करून घ्यायचा, म्हणजे थोडासा असा टाकायचा वरून. तरच काकडीचे बारीक तुकडे. काकडी कधी पण सँडविचमध्ये चांगलीच लागते, त्याच्यामुळे काकडी तुम्हाला पाहिजे तशी घेऊ शकता, तेवढी घेऊ शकता तुम्ही. टोमॅटो, टोमॅटोचे दोन काप, कांद्याच्या ज्या रिंग आहेत त्या आपण आता ठेवून घेऊया. सगळ्यात सोपं आहे आणि लगेच बनतं आणि सेम आपण बाहेर खातो तसंच लागतं. तर हे कांदा मी ठेवून घेतला आहे. कांदा पण तुम्हाला जेवढा आवडत असेल तेवढाच ठेवला तरी चालतो. आता हे आपलं झालेलं आहे सँडविच. हे जो दुसरा ब्रेड होता आपण तो त्याच्यावरती त्याच्यावरती ठेवायचा, थोडासा हलक्या हाताने प्रेस करायचा. आणि आता जर तुम्हाला असंच खायचं असेल तरी असंच वरून नुसतं बटर लावूनसुद्धा खाऊ शकता, किंवा मग आता मी ह्याला टोस्ट करणार आहे, तर मी त्यासाठी आधी बटर लावून घेते. एक साईडने आधी बटर लावून घ्यायचं आपण, दुसऱ्या बाजूने नंतर लावायचं. तर हे बटर लावून झालेलं आहे. तर आता मी हे भाजून घेणार आहे. आता मी इथे तवा तापवून घेतला आहे. तर ही जी बटर लावलेली बाजू होती ना ती आपण खालच्या साईडला ठेवायची, गॅस कमी करून घ्यायचा. आणि जी दुसरी बाजू होती त्याला आत्ता आपण बटर लावणार. ही सर्वात सोपी पद्धत आहे. जरी तुमच्याकडे टोस्टर वगैरे नसेल तरी पण तुम्ही घरच्या घरी मस्त असं सँडविच बनवू शकता, टोस्टेड सँडविच. थोडंसं असं सोडून घ्यायचं, नाही तर मग ब्रेड चिपकून राहतो मग. आता आपण दुसरी बाजू पलटून अशी बघा, मस्त क्रिस्पी पण झालं आहे, थोडं छानसा कलर पण आला आहे त्याला. दुसरी बाजू पण आपण भाजून घेऊया अशीच. तर अशा प्रकारे आपलं सँडविच मस्त टोस्ट झालं आहे. जास्त वेळ नाही लागत, एकाच मिनटामध्ये एवढं तयार होतं. दुसरी बाजू तुम्हाला दाखवते, ही पण मस्त क्रिस्पी झाले. तर आहे ना एकदम सोपं आणि एकदम सिम्पल असं सँडविच जे तुम्ही घरी बनवू शकता आणि लगेच होतं, लगेच बनतं. आता मी तुम्हाला हे कापून दाखवते. त्याच्यावरती जर चीज टाकायचं असेल तर तुम्ही तर चीज पण टाकू शकता याच वेळेला.
मस्त हिरवी चटणी वगैरे आहे. आता आपण हे केचप वगैरे टाकून खाऊ शकतो. अगदी तुम्ही डब्यामध्ये वगैरे पण देऊ शकता. फॉईल रॅपमध्ये बांधलं तर एकदम व्यवस्थित राहतं. तर तुम्हीसुद्धा हे सँडविच असं नक्कीच घरी बनवून बघा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.